अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन एक किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो, साडेसात किलो व दहा किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो व शंभर किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी नव्याण्णव पंच्याण्णव ते नव्याण्णव नव्याण्णव. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टड क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, twenty four by seven service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या पन्नास टक्के ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, ब्याण्णव पासष्ट बारा चौसष्ट चौऱ्याऐंशी व पूनम मोरे, त्र्याण्णव बहात्तर सत्याऐंशी पस्तीस झिरो चार. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शांतताप्रिय असलेल्या Vita शहरात पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी मागतानाचा प्रकार घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ढवळेश्वर गावचे प्रशांत किर्दत पाटील यांना बांधकाम करताना त्यांच्या विरुद्ध विविध शासकीय कार्यालयात तक्रारी करून त्यांना क्षती पोहोचवण्याची भीती दाखवून तक्रारी बंद करण्यासाठी व त्या परत घेण्यासाठी आणि बांधकामात पाच फूट साईड मार्जिन देण्यासाठी पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी फोनवरून मागितल्याची तक्रार प्रशांत किर्दत यांनी काळाचौकी पोलीस स्टेशन मुंबई येथे दिल्याने व मुंबईतील खंडणी विरोधी पथकाने पंचेचाळीस लाखांची खंडणीची रक्कम तीस लाखावर सेटलमेंट झाल्याने त्यातील दोन लाखाची रक्कम आरोपी हर्षवर्धन जाधव, अनिकेत जाधव व इरफान तांबोळी यांनी स्वीकारली होती आणि दुसऱ्या टप्प्यातील पाच लाखाची रक्कम घेताना त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केल्याने खळबळ उडाली आहे. विट्यात खंडणीच्या प्रकारात एवढी मोठी रक्कम मागितल्याने खळबळ उडाली असून आरोपींना मुंबईतील कोर्टात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. प्रशांत किर्दत यांनी बांधकामाबाबत आपल्याला प्रचंड त्रास झाल्याचे सांगितले. आरोपींनी ब्लॅकमेल करून मोठी रक्कम उकळण्यास प्रचंड दबाव आणला असता या त्रासाला कंटाळून मुंबईत तक्रार केली असता खंडणी विरोधी पथकाने त्यांना विट्यातून रंगेहात पकडून ताब्यात घेतले. या घटनेमुळे बांधकाम व्यावसायिकांच्यात मोठी खळबळ उडाली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Harshvardhan Jadhav यांच्या मालकीची जागा शाहूनगर Vita इथे आम्ही खरेदी केली होती. खरेदी करताना सर्व कागदपत्र रितसर तपासून त्या दोघांची आणि त्याच्या आईची संमती घेऊन हा दस्त झाला होता. नगरपालिका आणि इतर सर्व ठिकाणी त्याची रितसर सर्व परवानगी काढून विट्यासारख्या ठिकाणी Sangli जिल्ह्यातला पहिला अकरा माळ्याचा टावर बनत होता. या व्यक्तीची शेजारी असताना आम्ही काही जर नुकसान झालं तर भरून देणार ही सगळं आम्ही ॲग्रीमेंट बनवलेलं होतं. पण याच्याकडून घेताना संमती घेऊन सुद्धा ही व्यक्ती आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज देऊन कामात विनाकारण आडकाठी आणत होती. म्हणून आम्ही त्याला खूप रिक्वेस्ट केली, पण तो काय मानत नव्हता. शेवटी नाविलाज तो कंटाळून मानसिक त्रास इतका झाला म्हणून तो पंचेचाळीस लाख मागत होता, तो आम्ही तीस लाख रुपयाला त्याची सेटलमेंट केली. पहिला हप्ता दोन लाख रुपयाचा चार दिवसापूर्वी दिला होता. उर्वरित पाच लाख आज आम्ही या ठिकाणी दिले आणि आम्ही मुंबईला राहत असल्यामुळं काळा चौकी पोलीस स्टेशनमध्ये याची केस रजिस्टर करून आज मुंबईच्या काळा चौकी पोलिसांनी त्याला येऊन पकडलेला आहे आणि खंडणीचा गुन्हा, संघटित गुन्हा असे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. आणि आज या ठिकाणी विट्यातील जी गुन्हेगारी आहे त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल होईल असं मला वाटतं. आणि विट्याची आमच्या जागेचं जे काम बांधकाम करणारे आहेत हे पंकज दबडे यांना आम्ही या कामाचा ठेका दिलेला होता. यांनाही त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे अडकवलं, वेगवेगळ्या ठिकाणी एन सी दिली. आता तेही त्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतील.
Vita शाहूनगर कॉर्नरला साईट चालू आहे आणि प्रशांत वसंत किर्दत, अ, मी ती साईट कमसे कम दोन वर्षापासून चालू आहे आणि ते माझ्या शेजारी असलेले हर्षवर्धन आणि अनिकेत या दोघांनी मला दोन वर्षापासून फार त्रास दिला आहे. चुकीचे न- वेगवेगळ्या ठिकाणी पंचवीस कंप्लीट केलेत, वरून मला पंचेचाळीस लाखाची खंडणी मागत होते. आमची पस्तीस लाखाला सेटलमेंट झाली, म्हणून मी त्रासून काळा चौकी पोलीस स्टेशन मुंबईमध्ये अर्ज दिला आणि तेथील क्राईम ब्रँचने येऊन इथं त्यांना अटक केलेली आहे. आणि मी माझं अ, जो भाऊ आहे, भाऊ त्या बाबतीमध्ये प्रदीप पाटील ॲड- हे करत होते, मध्यस्थी करत होते.
नमस्कार, मी पंकज ज्योतिराम दबडे. दोन दिवसापाठीमागं पंचा लाख पंचा लाखाची खंडणी या विषयात दोघांना अटक केलेली आहे, अनिकेत जाधव, हर्षवर्धन जाधव. या विषयात थोडी मी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. नक्की घटना काय आहे, लोकांना यातलं काहीच माहीत नाही. नक्की घटना कशी घडल्या, काय, कुणी पैसे मागितले, कुणी यांना पाठीमागून पाठीमाग पाठिंबा दिला, ह्याबद्दल माहिती देणार तुम्हाला मी. हर्षवर्धन जाधव आणि सविता जाधव, अनिकेत जाधव ह्यांचा आणि ह्यांच्या आत्या, ह्यांच्या सहा सात आत्या आहेत, ह्या ह्यांचा वाद चालू होता जमिनीचा. हा वाद चालू असताना दोन हजार वीस साली मी प्रशांत किर्दत आम्ही बसून यांचा वाद मिटवला. त्यातील अकरा गुंठ जागा प्रशांत किर्दत यांनी खरेदी केली. अठ्ठावीस एक दोन हजार वीस साली वीस साली ही प्रशांत किर्तन जागा खरेदी केली. ही जागा खरेदी करताना त्यांनी अकरा गुंठे घेतली व हर्षवर्धन जाधवला जागा पाच गुंठे जागा दिली. ह्या व्यवहारात हर्षवर्धन जाधवला दोन गुंठे जागा मिळत होती, तरीसुद्धा कीर्तन बसून त्याचा फायदा करून दिला. पाच गुंठे जागावर दहा लाख त्याला दिले. त्यावेळी संमती देताना संमती दिली दोन हजार बावीस साली पाडव्या दिवशी. पाडव्या दिवशी आम्ही त्या जागेचं भूमिपूजन केलं. त्या भूमिपूजन भूमिपूजनाच्या वेळी हर्षवर्धन जाधव, त्याचा भाऊ हे सगळे तिथं हजर आहेत. म्हणजे त्यावेळी आत्तापर्यंत त्यांची तक्रार नव्हती कधी. जोपर्यंत आम्ही काम चालू केलं, खड्डा चालू केला, काही तक्रार नव्हती. आता ह्या दोघांच्या मध्ये हे कंपाऊंड आहे. हर्षवर्धन जाधव व प्रशांत किर्तन दोघांच्या मध्ये कंपाऊंड आहे. दोघांच्या हद्दी फायनल आहे. त्या हद्दी असताना फायनल वादचा विषयच नव्हता काय. त्यानंतर दोन हजार तेवीस साली आम्ही काम चालू केलं. आमचा खड्डा डबल पार्किंग असताना बेसमेंट वीस फूट खाली काढलं. आमचं ते काम सगळं खड्डा काढून पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी खड्ड्यावर त्यांनी जानेवारी महिन्यात तक्रार दिली. तहसीलदार साहेबांना तक्रार दिली की अनधिकृत खड्डा काढलेला आहे म्हणून विकला आहे म्हणून. त्यानंतर मी त्याची आई, त्याच्या भाऊ भाऊ दोघं पासून त्यांच्या घरी गेलो. आज तू करू नकोस, तुझा काय ह्याचा संबंध नाही. आम्ही आमचं काम चालू केलं आहे. त्याला समजावून सांगितलं तरी त्यानं आमचं ऐकलं नाही. त्यानंतर त्यानं परत आम्ही पी सी सी करायला काम चालू केलं, फुटिंग बिटिंग करा फुटिंगचं काम करताना. त्यानंतर त्यानं आमच्या आर एम सीच्या गाडीवर त्यानं दगड मारला आणि कितनं दगड मारला, ह्यानं स्वतः तिथं कोयता घेऊन थांबला काम बंद करण्यासाठी. त्यावेळी आम्ही दोघं तिघं पार्टनर, आम्ही ज्यावेळी तिथे स्पॉटला नव्हतो, मी माझ्या संस्थेत होतो, बाकी सगळे जिकडे तिकडे बाहेर होते. त्यामुळे त्यांनी त्यांनी माझ्या फिर्याद दाखल केली. त्यांनी माझ्यावर तीस तीन तेवीस साली माझ्यावर रात्री त्याने माझ्या फिर्याद दाखल केली, रिव्हॉल्वर दाखल, रिव्हॉल्वर घेऊन धमकी दिली. आमच्या तिघांनी रिव्हॉल्वर लावला असं त्यांनी तक्रार खोटी दिली. त्यानंतर सुद्धा आम्ही त्याला परत समजायचा प्रयत्न केला की असं चुकीच काय करू नकोस, तर तेवढा तो थांबला नाही. त्यानंतर त्यानं आमच्या फिर्याद देऊन झालं आम्ही काय त्यानंतर फिर्याद दिल्यानंतर आम्हाला पोलिसांनी सगळी माहिती घेतली, आमचे सगळे फुटेज बघितले. आम्ही त्यावेळी स्पॉटला नव्हतो. पोलिसांनी दोन तीन महिन्यानंतर आमची एन एन सी क्लिअर करून दिली. कोर्टाचा रिपोर्ट कळवला की त्यांनी ह्यांचा काय संबंध नाही गुन्ह्याचा. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो त्यातनं. त्यानंतर हर्षवर्धन थांबला नाही. त्यानं नगरपालिकेत आत्तापर्यंत तेवीस तक्रार दिल्या, तेवीस तक्रार दिल्या. त्या सगळ्याचे एक एक अर्ज आहेत. अशी तक्रार दिली, तेवीस तक्रार दिली. हे तक्रार मी पत्रकारांना देतोच मी. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी तक्रार केली, ही पण तक्रार जी दिली आहे. त्यानंतर प्रांत आपले विक्रांत बागुल साहेबांना तक्रार देऊन दिल्या, तहसीलदारांना नावानं तक्रार दिली, तहसीलदारांना आमच्या कारवाई करा तक्रार देऊन दिल्या. त्यानंतर कलेक्टर साहेबांना त्यांनी पाच तक्रार दिल्यात आत्तापर्यंत. ह्या कलेक्टर साहेबांना तक्रार दिल्या सगळ्या. तो थांबूनच तो इतका तक्रार द्यायला लागला, त्रास द्यायला लागला की त्या बिल्डिंगची बदनामी करायला लागला. एवढं सुद्धा काम थांबलं नाही आमच्याकडं. तर नगरपालिकेच्या इंजिनियरवर एफ आर दाखल करायचा प्रयत्न केला होता, तो काय दाखल झाला नाही. त्यानंतर आम्ही सगळे डॉक्युमेंट प्यायला दावले, पी पोलिसांनी त्यांना हे केलं, त्यानंतर त्यांना ते सोडलं. त्यानंतर त्यानं पेपर नोटीस दिली. पेपर नोटीस त्यानं देताना हे केलं, त्यानं पेपर नोटीस दिली वकालत मार्फत त्यांनी पेपर नोटीस दिली, त्या बिल्डिंग बुकिंग कुणी करू नका, त्यांनी बदनाम करण्यासाठी पाडव्याच्या अगोदर त्यांनी नोटीस दिली. तरी आमचं काम थांबलं नाही. मग शेवटी तो प्रशांत किर्दत त्यांना त्रास झाल्यामुळे ते वैतागले. त्यानंतर त्यांनी मध्यस्थामार्फत पंचायत लाखाची मागणी केली. पंचायत लाखाची मागणी करतानंतर एक महिनाभर गेला ह्यात मागणी कमी जादा कमी जादा करणार. तीस लाखाला यांचं सगळं ठरलं. तीस लाखाला सगळं ठरल्यानंतर मग कसं द्यायचं काय द्यायचं, पाच चार तेवीस रोजी दोन लाख रुपये त्यांना ॲडव्हान्स दिला. त्यानंतर परत त्यांना आता परवा दिवशी पाच लाख रुपये देताना त्यांना काळाचौकी काळाचौकी क्राईम ब्रँचने त्यांना इथून पकडलं. त्यावेळी त्यांच्याकडून पाच लाखाची रिकव्हरी घेतली. असे सात लाख त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी आत्तापर्यंत घेतलेत. प्रशांत किर्दत मुंबईत असताना दोन वेळा त्यांनी त्यांच्या बोगस एफ आर दिली, त्यावेळी नव्हतेच येते. असा विनाकारण हा त्रास त्यांनी दिला. माझ्यावर त्यानं एफ आर दिली एक, त्यातून सुटलं मी. परत त्यांना माझ्या एम सी दिली, ते जीवमार्गी धमकी दिली म्हणून. ह्या जागेचा आणि त्याचा काय संबंध नाही. मी सगळे फोटो मी तुम्हाला देतोच. म्हणजे हा प्लॉटचा विषयच नाही, फक्त पैसे पैसे काढायचे. इतकी मोठी बिल्डिंग होती म्हणजे माझ्याकडे काय पैसे काढायचे, त्यासाठी त्यानं त्यासाठी त्यानं सगळं एवढं व्याप केलं. आत्तापर्यंत त्यांनी तीस अर्ज केले, आत्तापर्यंत तक्रार केलेत नगरपालिका, कलेक्टर, ह्यात ह्यातून त्याला काही निष्पन्न झालं नाही. लास्टला प्रशांत किर्दतांनी त्या त्रासाला कंटाळून मुंबईत तक्रार दिली, त्यात त्याला परवा दिवशी अटक झाला.